नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेमध्ये सतराशे त्र्याहत्तर इतक्या प्रचंड जागेंसाठी भरती निघालेली आहे आणि याचा फॉर्म देखील तुम्ही भरलेला आहे. तर बघा, याची शेवटची डेट जी होती ती या ठिकाणी सतरा सप्टेंबर ठेवण्यात आलेली होती. त्यानंतर आता बघा, सतरा सप्टेंबरनंतर जवळपास या ठिकाणी दोन महिने होत आहे, तरी पण याची अजूनपर्यंत हॉल तिकीट जी आहे ती अजून आलेली नाही आहे. तर बघा, लवकरच याची हॉल तिकीट उपलब्ध होणार आहे आणि तुमची एक्झाम लवकरच कंडक्ट होणार आहे. आचारसंहितेचा याचा याच्यावर काहीही परिणाम होणार नाही आहे, कारण की ही भरती आधीच नियोजित झालेली आहे. तर यामध्ये बघा, तुम्हाला तुम्ही बघू शकता, सर्वात जास्त जर कोणत्या पदासाठी यामध्ये जागा आहे तर त्या आहे नर्स, मिडवाईफ, परिचारिका आणि स्टाफ नर्ससाठी. तब्बल या ठिकाणी चारशे सत्तावन्न इतक्या जागा या तीन पदासाठी आहे आणि याची वेतन श्रेणी देखील चांगली आहे. तर बघा, नर्स, मिडवाईफ, परिचारिका आणि स्टाफ नर्स याच्यासाठी तुम्हाला syllabus नेमका काय राहणार आहे आणि एक्झाम पॅटर्न काय राहणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि सोबत सोबत आता इतके कमी दिवस राहिले असल्यामुळे तुम्ही जर यामध्ये detail point to point study करत बसला तर तुमचा अभ्यास जो आहे तो पूर्णपणे या ठिकाणी कंप्लीट होणार नाही. तर या कमी वेळामध्ये तुम्हाला असे काही मटेरियल हवं असेल की कमीत कमी वेळात तुमचा जास्तीत जास्त या ठिकाणी अभ्यास होईल आणि सर्व पॉईंट देखील कवर होईल. तर बघा, त्यासाठी आपण एक P D F course launch केले गेला आहे, ज्याची मूळ प्राईज चारशे नव्याण्णव रुपये आहे, परंतु खास तुमच्यासाठी आपण याची प्राईज जी आहे ती शंभर रुपयावर घेऊन आलेलो आहे. तर यामध्ये तुम्हाला स्टाफ नर्स या पदासाठी जो काही syllabus आहे तर त्यानुसार जी केसाठी जे टॉपिक असतात त्यावर या ठिकाणी तुम्हाला जवळपास दहा हजार पी वाय क्यूजचा संच आणि सोबत सोबत स्टाफ नर्समध्ये तुम्हाला माहीतच असेल की ऐंशी मार्काचे जे आहे ते विषय ज्ञान असतं, म्हणजे सब्जेक्ट रिलेटेड तुम्हाला विचारले जातात ऐंशी मार्काचं, त्या संबंधित या ठिकाणी तुम्हाला हजार प्रश्नाचा संच, अशा प्रकारे टोटल या ठिकाणी बारा हजारच्या जवळपास प्रश्न तुम्हाला उपलब्ध करून देण्यात येईल फक्त आणि फक्त शंभर रुपयामध्ये. आणि इतकं जरी तुम्ही वाचलं तर त्या ठिकाणी तुमचं सिलेक्शन जे आहे ते तुम्ही पक्कं समजू शकता. तर चला सु सर्व आपण सर्वात पहिले बघून घेऊया की स्टाफ नर्समध्ये नेमकं पॅटर्न काय राहणार आहे एक्झामचा आणि syllabus काय राहणार आहे. तर बघा, आपला जो पी डी एफ कोर्स आहे त्यामध्ये कशा प्रकारचे प्रश्न आहेत तर त्याचा डेमो मी तुम्हाला दाखवू देतो. बघा, सामान्य विज्ञानाची आपल्याकडे एक हजार पी वाय क्यूज आहे, एकसष्ट पेजचा हा पी डी एफ आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी जवळपास एकसष्ट पेजवर एक हजार पी वाय क्यूज जे आहे ते कवर केल्या गेलेले आहे सामान्य विज्ञानाची आणि यामधूनच प्रश्न जे जे आहे ते येत असतात. त्यानंतर बघा, भूगोलाचे पाचशे पी वाय क्यूज आपल्याकडे आहे.
एकशे एक पेजचा हा पी डी एफ आहे. त्यानंतर बघा, जी केचे एक हजार प्रश्न या ठिकाणी भरलेले आहे आपल्या दोनशे साठ पेजेसमध्ये या पी डी एफमध्ये. तर त्यानंतर या ठिकाणी बघू शकता, आधुनिक भारतावर प्रश्न आहे, आधुनिक महाराष्ट्रावर प्रश्न आहे, प्रयोगावर प्रश्न आहे, पंचवार्षिक योजनावर प्रश्न आहे, आर्थिक संकल्पना, भारतीय राज्यघटना, सर्व विषयावर या ठिकाणी प्रश्न कव्हर केला गेलेले आहे. आणि सोबत सोबत विषय ज्ञान जो आहे स्टाफ नर्ससाठी, त्या विषय ज्ञानवर देखील दोन हजार प्रश्न तुम्हाला प्रोव्हाइड केले जाणार आहे. त्यामुळे हा पी डी एफ तुम्ही काहीही या ठिकाणी चिंता न करता लगेच परचेस करून टाका. तर बघा या ठिकाणी तर या ठिकाणी परीक्षा संबंधीचं पॉईंट बघा. जाहिरातमध्ये नमूद करण्यात आलेल्या प्रत्येक पदासाठी ऑनलाईन परीक्षा ही वेगवेगळी घेण्यात येईल. बघा, प्रत्येक पदासाठी परीक्षा ही वेगवेगळी घेण्यात येणार आहे, कारण की पॅटर्न वेगळा आहे. बघा, यासाठी परीक्षेमध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, अंकगणित व बुद्धिमत्ता हे विषय सर्वांसाठी कॉमन राहणार आहे. तुम्हाला मराठी राहील, इंग्रजी राहील, सामान्य ज्ञान राहील, अंकगणित आणि बुद्धिमत्ता राहील. तर बघा, या ठिकाणी मराठी, इंग्रजी आणि अंकगणित हे सर्वांना या ठिकाणी येतच असते. फक्त सामान्य ज्ञान हा महत्त्वाचा विषय असतो. तर सामान्य ज्ञान या विषयावर तब्बल या ठिकाणी दहा हजार प्रश्नाचा संच आपल्याकडे अवेलेबल आहे. आणि त्यानंतर बघा, विषय ज्ञान या विषयावर वस्तुनिष्ठ बहुपर्यायी प्रश्न असतील. आता स्टाफ नर्स संबंधित जो तुमचा विषय आहे त्याच्यावर देखील बहुप्रश्न बहुपर्यायी प्रश्न त्या ठिकाणी तुम्हाला मिळतील जवळपास ऐंशी मार्काचे आणि त्यावर देखील आपल्याजवळ हजार ते दोन हजार प्रश्न जे आहे ते अवेलेबल आहे. आणि सदर दर्जा जो आहे तो पदाकरते जे क्वालिफिकेशन त्याच्यावर दर्जा असेल. तर बघा, दोनशे मार्काची तुमची परीक्षा असणार आहे आणि शंभर प्रश्न त्या ठिकाणी असणार आहे. त्या ठिकाणी साठ प्रश्न जे आहे ते तुमचे मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि अंकगणित, बुद्धिमत्ता याच्यावर असणार आहे आणि चाळीस प्रश्न तुमचे विषय ज्ञानवर असणार आहे. तर आता बघा, स्टाफ नर्ससाठी तुमचा सिलेबस काय राहणार आहे हे सुद्धा आपण बघूया. तर बघा, विषय ज्ञानसाठी तुमचा सिलेबस स्टाफ नर्ससाठी हा असणार आहे. यामध्ये तुम्हाला इतक्या साऱ्या टॉपिक्सवर जे आहे ते ऐंशी मार्काचे प्रश्न पी वाय क्यूज विचारले जाणार आहे. तर बघा, applied microbiology and pathology, pollution introduction, causes, effects and control measure, nutrition and nutritional assessment and nutrition education and food safety, information and education and communication, behaviour change communication, individual and family education, counselling, organization of health care services, epidemiology, vital statistics, communicable and non-communicable disease under National Health Program, common condition and emergencies, first aid in emergency condition, reproductive child health and family planning, sexual transmitted infections, child health, adolescent health, specialized role of community health, Nurses, community mental health and counselling, disaster management, standards of practice, use of problem solving approach, management including health center management, leadership and supervision, biomedical waste management. तर या सर्व टॉपिक्सवर तुम्हाला ऐंशी मार्काचे प्रश्न विचारले जाणार आहे. आणि इतका जर स पसारा तुम्ही घेऊन बसले तर तुमची स्टडी लवकरात लवकर होणार नाही. त्यामुळे तुम्हाला आपण या ठिकाणी दोन हजार जवळपास पी वाय क्यूज या सर्व टॉपिक्सवर मिळवून देणार आहे आणि त्यामधूनच प्रश्न उतरल्या जाणार आहे. तर अशा प्रकारे या याच्यावरील दोन हजार पी वाय क्यू, नंतर जनरल नॉलेजवरील दहा हजार पी वाय क्यू, अशा प्रकारे बारा हजार पी वाय क्यू तुम्हाला फक्त शंभर रुपयात देण्यात येणार आहे. तर तुम्हाला जर बघा हा पी डी एफ हवा असेल तर या ठिकाणी आपण P D F course launch केले गेलेला आहे स्टाफ नर्स, परिचारिका, नर्स, मिडवाईफसाठी, ज्याची किंमत चारशे नव्याण्णव इतकी होती. त्यामध्ये डिस्काउंट मिळून तुम्हाला शंभर रुपयामध्ये हा पी डी एफ कोर्स मिळणार आहे. तुम्हाला खालील दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे की तुम्हाला हा पी डी एफ कोर्स हवा आहे म्हणून, आणि त्यावर तुम्हाला फक्त शंभर रुपयाचं पेमेंट करून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे आणि ही तुम्हाला पी डी एफ मिळणार आहे. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा.